नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल.